तुम्ही आज पायऱ्यांवर अभिवादन केलंय काय सांगाल काय पहिली प्रतिक्रिया आजार पोलीसला विधानसभेचा सदस्य म्हणून या विधान भवनामध्ये ठिकाणी पदार्पण झालं हे साडेचार वर्ष या विधानभवनामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे अनुभव आले आणि खऱ्या अर्थाने समाजाची सेवा करण्याची संधी मला त्या माझ्या मायबाप जनतेने दिली आणि त्या संधीचं सोनं याच विधानभवनामध्ये या, या करण्याचा मी त्या ठिकाणी निश्चित प्रयत्न केला आणि एक समाधानकारक काम येण्या येणाऱ्या साडेचार वर्षामध्ये माझ्या हातून झालं त्यामुळं मी लोकसभेची निवडणूक लढल्यानंतर खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच भवनात आलो मुळं आज दर्शन घेतलं मी की याच मंदिरांनी पवित्र मंदिरांनी माझ्या समाजासाठी काम करण्यासाठी भरपूर त्या ठिकाणी ताकद दिली भरपूर प्रेरणा दिली त्यामुळं आज या ठिकाणी मी दर्शन घेऊन परत मार्ग संसदेमध्ये